रस्ते तुम्ही चांगल्या दर्जाचे करा. एक आठ दिवस पाऊस पडला की आठ दिवस रस्ते टिकत नाहीत. हे रोजचा अनुभव आहे आम्हाला. रिक्षात पॅसेंजर बसले की पहिलं कंबर धरून बसतंय, मामा काय कसं तुम्ही चालवत असाल, इथून सुरुवात होते. तुम्ही रस्ते चांगले द्या. एकही माणूस असा नाही आहे की त्याला मणक्याचा त्रास नाही आहे. मला आत्ता सुद्धा मणक्याचा त्रास आहे. मी आलोय म्हणजे गोळी खाऊन आलोय.
कोल्हापुरात रस्त्यांची झालेली दुरवस्था पाहता नागरिक तर चांगलेच त्रस्त झालेत. मात्र पावसाळ्यातील खड्ड्यांमुळे कोल्हापूरचे नागरिक त्रस्त झाले असून आता नवरात्रोत्सव देखील काहीच दिवसात सुरू होणार आहे. त्यामुळे शहरातील रस्त्यांची झालेली दयनीय अवस्था पाहता नवरात्रीसाठी येणारे भाविक पर्यटकही आता तक्रारीचा पाढा वाचू लागले. दुसरीकडे कोल्हापूरच्या एका रिक्षा चालकाने लावलेल्या पोस्टरने मात्र चांगलेच लक्ष वेधले. शहरातील डांबरी रस्ते आणि पावसाळ्याचे एक वेगळंच नातं असल्याचं हे पोस्टर आहे. यावर या रिक्षा चालकाने मार्मिक शब्दात महापालिकेच्या कारभारावर टीका केली आहे.
सर्वसामान्य जनतेला अं, या रस्त्याचा एवढा त्रास आहे की एक किलोमीटर सुद्धा रस्ता चांगला नाही आहे. शंभर फूट सुद्धा गाडी चांगली जात नाही. तर अं, मला काय म्हणायचं आहे, रस्ते तुम्ही चांगल्या दर्जाचे करा. एक आठ दिवस पाऊस पडला की आठ दिवस रस्ते टिकत नाहीत. लगेच ते पाणी पाणी पडल्याबरोबर ते डांबर वाहून जाते. जरा क्वालिटीचे दर्जाचे रस्ते द्या. सर्वसामान्य लोकांना दुसरं काय पाहिजे? चांगले रस्ते, स्वच्छ पाणी आणि मूलभूत गरजा तुमच्या जे म्हणजे ड्रेनेज म्हणा किंवा अं, रस्त्याची जी स्वच्छता आहे ती चांगल्या दर्जाची व्हावी. महानगरपालिकेला आम्ही दुसरं काय सांगणार आहे? सर्वसामान्य माणूस सांगू शकत नाही. आम्ही काय त्यांच्यावर टीका करणार आहे? तुम्ही रस्ते चांगले द्या. एकही माणूस असा नाही आहे की त्याला मणक्याचा त्रास नाही आहे. मला आत्ता सुद्धा मणक्याचा त्रास आहे. मी आलोय म्हणजे गोळी खाऊन आलोय. काय उपयोग नाही आहे. इथं कोल्हापुरात येईल ते पॅसेंजर, पर्यटक सुद्धा नावं ठेवतात. कोल्हापूरचा विकास तुमचा ज्या आता पाठीमागे चाळीस वर्षापूर्वी मी आलो, आ- त्यावेळेचं कोल्हापूर ना आजचं कोल्हापूर सेमच आहे. कोल्हापूरचा विकास हा शून्य आहे. कोल्हापूरची सुधारणा होत नाही. रस्ते तुमचे चांगले नाहीत. महालक्ष्मी पर्यटन स्थळ एवढं आहे, साडेतीन शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ आहे, पण तुमच्या सुविधा नाही आहेत. तुम्हाला तिथं वॉशरूमची सुविधा नाही किंवा पार्किंगची सुविधा नाही आहे किंवा इतर ज्या सुविधा लेडीजला ज्या पाहिजे आहेत त्या सुविधा नाही आहेत. येईल तो पर्यटक महानगरपालिकावर टीका केल्याशिवाय जात नाही. हे रोजचा अनुभव आहे आम्हाला. रिक्षात पॅसेंजर बसले की पहिलं कंबर धरून बसतंय, मामा काय कसं तुम्ही चालवत असाल, इथून सुरुवात होते. आणि आम्हाला रिक्षा चालवल्याशिवाय पर्याय नाही, दुसरा काय पर्यायच नाही. नाही आम्ही दुसरं काम काय करणार आहे? आता ह्या वयात आम्हाला काम कोण देणार आहे सांगा साहेब? आ?
दहा हजार रुपये सुद्धा आम्हाला महिन्याला देणार नाहीत. अशी कंडिशन आता या कोल्हापुरात आहे. आणि टू व्हीलर असू दे, थ्री व्हीलर असू दे, यांना एवढा मणक्याचा प्रॉब्लेम झाला आहे की काय विचारू नका. तर आमची महानगरपालिकेला एक विनंती आहे, चांगल्या दर्जाचे रस्ते आणि सुविधा, सर्वसामान्य सुविधा चांगल्या द्या. आम्ही दुसरं काही मागत नाही.
कोल्हापुरातील रस्त्यांना वैतागलेले नागरिक पाहता लवकरात लवकर रस्त्यांची डागडुजी करणे गरजेचे आहे. आरोग्याच्या समस्या तसेच अपघातही खड्ड्यांमुळे झाल्याच्या अनेक घटना घडल्या आहेत. मात्र आता नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर महापालिकेने रस्त्यांची कामं करून नागरिकांसह भाविकांची होणारी गैरसोय टाळणं गरजेचं आहे. रिक्षा चालकानं लावलेले पोस्टर मात्र कोल्हापुरात चांगलेच आता चर्चेत आहे. लोकमत डॉट कॉमसाठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.